गुड मॉर्निंग ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आज कसं मुलांची शाळा चालू होत आहे आता 2-3 दिवसांनी. तर मी जात आहे आज मार्केटमध्ये, त्याच्यामुळे कसं पटपट काम आवरून घेते. आणि स्वयंपाक झाला माझा. आणि हे जे आहे ना, हे फालुदा बनवत आहे मुलांसाठी. मुलं म्हणत मम्मी फालुदा बनव, तर मग फालुदा बनवते. दूध चांगलं तापू दिलं आणि तापल्यानंतर मग त्याच्यात फालुदाचं पॅकेट आणलं होतं मी, तर ते टाकलं त्याच्यामध्ये. आणि थंड झाल्यावर ना ते फ्रीजमध्ये ठेवलं. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मग छान थंड झाल्यावर मग मुलांना खूप आवडते. आणि ते आईस्क्रीम वगैरे टाकून खाल्लं ना तर खूप टेस्टी लागते फालुदा. आम्ही चाललेलं आहे आता कपडे घ्यायला. यावर्षी तर आर्यनला काही कपडे घ्यायचे नाही, म्हणजे छोट्या मुलाला कपडे घ्यायचे आहे, युनिफॉर्म घ्यायचा आहे. तर चला मार्केटमध्ये गेल्यावर दाखवते मी कुठून युनिफॉर्म घेतो, बॅग वगैरे सगळं घ्यायचं आहे. चला तर, आणि वैशाली पण येते मुलांना घेऊन, आम्ही सोबत सोबत युनिफॉर्म घेतो मुलांची दरवर्षी. चला तर.
काय नाही हो?
एवढं नाही येत गं, तेवढं पाहिजेच तिथून.
आता काय झालं? जाय ना तुला सांगितलं जाय फ्लॅटवर.
और इसको बेल्ट वगैरह सॉक्स.
रागात आहे बिचारा, रागात.
आरेश का बरं रागात आहे?
तिघांचाही युनिफॉर्म घेणं झाला आमचा आणि छान युनिफॉर्म भेटला, सगळं मिळालं, टाय वगैरे. आणि नंतर आलो आम्ही मुलांचे शूज घ्यायला. शूज दोन प्रकारचे घ्यावं लागतात न तिघांना पण, एक व्हाईट आणि एक ब्लॅक. आणि नंतर बघितले आम्ही शूज.
साईज पाहून वो वाला नहीं है, साईज का दे वाले.
आणि मुलांचे शूज माहीत आहे का ताईंनो, आता ब्लॅक आणि व्हाईट पाहिजे होता, त्याच्यामुळे मग आम्ही शनिवारी स्कूलमध्ये व्हाईट पाहिजे आणि रोज ब्लॅक शूज पाहिजे, त्याच्यामुळे मग दोन्ही जोड घेतले आम्ही तिघांना पण. आणि मस्त वाटते लेकरांना ड्रेस घेणं आणि युनिफॉर्म घेणं, ते वेगळीच मजा असते मुलांसोबत. पण माझा यावर्षी मोठा मुलगा नाही आहे, कारण की त्याची आता 10वी झाली ना, तर त्याच्यामुळे मग आता त्याला युनिफॉर्म वगैरे काहीच नाही आहे. आता फक्त हे तिघं आलेले आहेत आणि वेगळीच मजा असते याच्यामध्ये.
बडी मम्मा टॉमबॉय.
आता दिदूची बारी.
तुमच्यामधून कोण कोण टॉमबॉय प्लीज सांग सर. मला किती मोठ्या साईज लागते.
दरवर्षी माहीत आहे का आम्ही सोबतच मुलांचं जे शाळेचं सामान आहे ना ते सगळं सोबत घेत असतो, कारण की मुलं एका शाळेत आहेत ना, तर त्याच्यामुळे कसं सगळं सामान एकाच ठिकाणी मिळते, त्यांचे ड्रेस वगैरे सगळं, त्याच्यामुळे मग सगळं सोबत होऊन जाते मग. आणि आता 23पासून शाळा चालू होत आहेत आणि सुट्टीचे दिवस माहीत आहे का ताईनो, एवढे पटापट गेले ना, काही समजले पण नाही, लवकर गेले. आणि आता शाळा चालू झाली, आपलं रुटीन पण चालू झालं आता, ट्युशनला नेणे आणि स्कूलमध्ये नेणे. तर अशा प्रकारे आता बिझी शेड्यूल होते. मुलांचंच नाही तर मुलांच्या मम्मीचं पण बिझी शेड्यूल होते आता. त्याच्यामुळे मग उन्हाळ्यात कसं आराम मिळाला होता आपल्याला आणि मुलांना पण. मग आता हे चालू झालं आता आपलं रोजचं.
ऐकत नाही. मग तुला इकडे त्रास होते, इकडे त्रास होते, नंतर आता रोज ऐकत.
कितने जरा?
तर ताईंनो, आम्ही आलेलो आहे आता मार्केटमधून आणि हे आहेत अनुचे ब्लॅक शूज. हे आहेत ब्लॅक शूज. हे आहेत व्हाईट शूज. हे फक्त शनिवारीच पाहिजे ना ते? फक्त सॅटर्डेला.
हो.
हे फक्त सॅटर्डेला चालतं. आणि सामान आहे ना ते घेऊन गेले. आणि हे आहे सॉक्स. नंतर हा आहे टिफिन आणि बुक्स पण आलेले आहेत, स्कूलमध्येच मिळाले बुक्स. तर अशा प्रकारे माझ्या अनुची आणि दिदूची, आरेची शॉपिंग झालेली आहे स्कूलची. आणि मंडेला स्कूल ओपन होणार आहे मुलांची. आणि हे सगळे अनुचे बुक्स आहेत.
मेरा फोन कैसा गेम खेलता हूँ.
आणि बुक्स तर आहेतच आणि नोटबुक पण आहे. बुक आणि नोटबुक पण हे सगळं माहीत आहे का, स्कूलवाल्यांनी दिलेलं आहे. हे बघा, हे नोटबुक पण आहे आणि इवन ही पिशवी पण दिलेली आहे त्याच्यासोबत. सगळे बुक्स आले आता अनुचे, दीदीचे, आरेचे पण आलेले आहेत. आणि आता मुलांची शाळा चालू होणार आहे. मुलांबरोबर आपण पण बिझी होऊ आता. आपलं झालं आता रुटीन चालू वर्षभराचं. कोणते हे आहे नोटबुक आणि हे असे आहे टेक्स्टबुक. आणि मुलांचे बुक्स म्हटलं ना तर एवढे मोठे मोठे आहेत ना, खूप सारे बुक्स आहेत.
मम्मी को नहीं बताऊँ.
हे बघा, खूप सारे बुक्स आहेत.